मिरजेत लाडकी बहीण योजना सन्मान सोहळा पार. अंजलीताई खांडेकर यांची विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून निवड. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंमलात आणली गेली आणि रक्षाबंधनाच्या दिवशी लाभार्थी बहिणींच्या खात्यामध्ये प्रत्येकी 2 महिन्याचे 3000 रुपये मिळाल्याने महिला भगिनी आनंदी झाल्या होत्या. त्यामुळे आज मिरजेतील पटवर्धन हॉल या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सन्मान सोहळा पार पडला. यामध्ये हजारो महिला भगिनींनी सहभाग नोंदवला होता. यावेळी जिल्ह्याचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या कार्यक्रमास उपस्थित होते.
या कार्यक्रमाचे संयोजन शिवसेना मिरज विधानसभा प्रमुख समीर भाऊ लालबेग यांनी केलं होतं. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख महादेव गाडगीळ, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख रुक्मिणीताई आंबिगेर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख अंजलीताई खांडेकर, महिला तालुका प्रमुख हसीना मुल्ला, मिरज शहर प्रमुख किरण सिंह राजपूत, वाळवा तालुका प्रमुख सागर मलगुंडे हे उपस्थित होते. तर यावेळी या महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमात अंजलीताई खांडेकर, शिवसेना सांगली उपजिल्हा प्रमुख शिंदे गट यांची सुनीताताई मोरे, सांगली जिल्हा महिला संपर्क प्रमुख यांच्या हस्ते विशेष कार्यकारिणी अधिकारी म्हणून निवड करून निवडपत्र देण्यात आलं. यावेळी मला जी जबाबदारी पक्षानं विश्वासानं दिली आहे ती प्रामाणिकपणानं पार पाडेन अशी ग्वाही अंजलीताई खांडेकर यांनी दिली आहे.
जय महाराष्ट्र. आज मिरज पटवर्धन हॉल येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा सन्मान सोहळा आज माझ्या माता भगिनींनी घेतलेला आहे. आज महिलांनी आपले मनोगत व्यक्त करून मुख्यमंत्री साहेबांना शुभेच्छा देऊन आज त्या बऱ्याच महिला उत्सुकता होत्या. ज्या काही शासनाच्या योजना आहेत, आज महिलांना एवढं म्हणजे त्यांना शासकीय योजनेच्या माहिती पण दिलेली आहेत. आणि आज या कार्यक्रमाचं संयोजक समीर भैया लालबेग यांनी अतिशय चांगल्या उत्कृष्ट चांगल्या पद्धतीनं आज नियोजन केलेल्या होत्या. आणि आज माझ्या माता भगिनी 700 ते 800 महिला उपस्थित होत्या. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या उपजिल्हा प्रमुख अंजलीताई खांडेकर यांना विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून आज आम्ही पत्र पण त्यांना स्वाधीन केलेलं आहे. आणि भरपूर महिलांचा प्रतिसाद मिळालेला आहे. आणि सर्वजण आम्ही खरंच चांगल्या उत्कृष्ट चांगल्या पद्धतीनं आज आम्ही ह्या कार्यक्रम पार पडलेला आहे.
महानकार्य न्यूजसाठी आधी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.